त्यागमाता रमाई जयंती निमित्ताने भिक्खू निवास संघदान सोहळा व बुद्ध रूपाचे अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. रविवारी दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी वट विरियांग वंसाराम विहार, उक्कडगाव, तालुका कोपरगाव येथे भिक्खू आनंद सुमनसिरी यांच्या अथक प्रयत्नातून बुद्ध रूप व भिक्खू निवासाचे काम पूर्ण होऊन बुद्ध विहाराचे काम प्रगतीपथावर चालू आहे. पूज्य भिक्खू संघप्रिय थेरो, पूज्य भिक्खू शाक्यपुत्र अमृतानंद बोधी थेरो, पूज्य भिक्खू आनंद सुमनसिरी थेरो, पूज्य भिक्खू कश्यप, पूज्य भिक्खू भारद्वाज, पूज्य भिक्खू धम्मसिरी, पूज्य भिक्खू थेवा धम्मो, पूज्य भिक्खुनी अधिधम्मो, पूज्य भिक्खू अंगुलीमाल यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करून उक्कडगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास तसेच तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्रिसरण, पंचशील व विधिवत पूजा करत भिक्खू संघाकडून धम्मदेशना देण्यात आली. यावेळी भिक्खू संघाला अष्ट परिष्कार व संघदान करण्यात आले. भिक्खू निवास पूज्य भदंत महानामजी महाथेरो असे नामकरण करून संघदान सोहळा व बुद्ध रूपाच्या अनावरण सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न करण्यात आला. यावेळी बुद्धगयेवरून आलेल्या उपास उपासिकांचा सत्कार करण्यात आला. तसेच उपासकांनी दिलेले दानदात्यांचे सत्कार करण्यात आले. पूज्य भिक्खू आनंद सुमन सिरी थेरो यांनी दानदात्यांचे आशीर्वाद रूपी आभार व्यक्त केले. यापुढेही विहाराच्या विकास कामाला मदत करून पुण्य अर्जित करावे असं आवाहन केलं आहे. दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे अहिल्यानगर उत्तर जिल्ह्याचे नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष आयुष्यमान शांताराम रखमाजी रणशूर व बिपिन गायकवाड यांचा भिक्खू संघाच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कोपरगाव, वैजापूर, निफाड, येवला तालुक्यातील उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेला भोजदान आयुष्यमान दगुजी साबळे, आयुष्यमान विलास गवळी, आयुष्यमान अजय पाटील, आयुष्यमान रामनाथ जाधव, आयुष्यमान प्रदीप दीपकराव गायकवाड, आयुष्यमान राहुल उगले, आयुष्यमान देवीदास धनेश्वर, आयुष्यमान देवीदास पगारे यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बौद्धाचार्य विजयजी भांतकर सर यांनी केले. तर आलेल्या सर्व उपास उपासिका व पत्रकार यांना पुष्पगुच्छ देऊन आयुष्यमान शंकरांना घोडेराव व दगुजी साबळे यांनी आभार मानले. धम्ममेक फाउंडेशन उक्कडगाव, धम्ममंगल ज्ञान उपासक संघ कोपरगाव यांनी परिश्रम घेतले. Samrat News साठी उपसंपादक अण्णासाहेब नवगिरेसह गणेश पवार, कोपरगाव.
विचार करा माऊल्यानो, ती भीमाई कशी होती.
की जिने पदरात सांभाळिले भिवाला, ती मीराई कशी होती. तुम्ही पण बाया आहात, ती पण बाई होती. लोक लाखाने रडले जिच्यासाठी, ती रमाई कशी होती. रमाई रमाई माता रमाई, रमाई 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 माता रमाई, तुझ्या प्रतिभेला जगी जोड नाही, तुझ्या प्रतिभेला जगी जोड नाही. रमाई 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 माता रमाई, रमाई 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 माता रमाई. कालच्या पिढीचा तू नूर बदलविला, कालच्या पिढीचा तू नूर बदलविला, तुझ्या त्यागापोटी रमा नवा काळ आला. कालच्या पिढीचा तू नूर बदलविला, तुझ्या त्यागापोटी नवा काळ आला. नव्या विचाराची तूच झाली ताई, रमाई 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 माता रमाई, रमाई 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 माता रमाई. तुफानातही तुया तुफानास जपले, तुफानातही तुया तुफानास जपले, म्हणून मनूचे खानदान खपले, म्हणून मनूचे खानदान खपले.
तुला पूजताना वदे माझी आई, तुला पूजताना वदे माझी आई. रमाई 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 माता रमाई, रमाई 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 माता रमाई. तुझ्या प्रतिभेला ग म प ग रे सा, तुझ्या प्रतिभेला, तुझ्या प्रतिभेला जगी तोड नाही. रमाई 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 ती सर्वांची आई, रमाई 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 माता रमाई, माता रमाई, माता रमाई.